ह्याला. आणि अशा प्रकारे हे बघ काय, अशा प्रकारे मी पडलेलो आहे. हे व्हिडिओ दाखवणार नाही मी आता.
सांगत आहे ना.
सांगतोय माती नाही, वाळू आहे ती.
तुझी रिएक्शन आम्हाला.
मी असा व्हिडिओ बनवला आणि हा आता आपण पाणी बघूया, पाणी घ्या.
सो नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे, मी तुम्हाला खाण दाखवतो जी घराला वाळू वापरली जाते, सिलिका म्हणून आहे. सो तिची मोठी खाण आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो चला तर मग जाऊया आपण वाळू बघायला. सो हे बघा, हे आता दगडी फोडलेले आहेत त्यांनी. इथे पण काम चालू आहे. आपण खाली उतरूया. ॲक्च्युली ते उतार जास्त आहे, त्यामुळे घसरण्याची शक्यता जास्त आहे. एवढी मोठी मोठी दगडी आहेत बघा. आपण जाऊया आता पुढे. हे बघा, ही अशा प्रकारची वाळू असते, ही सिलिका व्हाईटवाली. ते ह्या ज्या दगडी आहेत त्या मशीनमध्ये टाकतात आणि त्या बारीक करतात, त्याची ती वाळू करतात ते लोक. हे बघा केवढी बारीक वाळू आहे, ही अशी होते नंतर. हे बघा, हा तो वाळूचा डोंगर केला त्यांनी, एकदम अशी सुळसुळीत आहे वाळू. हे बघा, पाय लगेच आहेत ना, लगेच घसरायला होतं. इथे काम चालू आहे ते.
आपण आता पुढे जाऊया. तिथे वाळू खणून आता त्यांनी काम थांबवलंय, पण वाळू खणून खड्डा झाला इथे आता. तर आपण काय करूया, जरा टाइमपास करूया. हा दगड केवढा लांब जातो ते बघूया आपण. तिथपर्यंत गेला, दिसला असेल तुम्हाला. एकदम शांतता आहे तशी. आता सध्या त्यांनी काम थांबवलं थोडं. जरा आपण खाली जाऊन बघूया पाण्यात मस्त. ते वाळूमुळे घसरायला होतं ना. बघा हा दगड आहे, ह्याची आता वाळू बनेल. हे मोठे मोठे आहेत. शांतता एकदम इथे. सो मित्रांनो, आपण हा छोटासा दगड घेतलेला आहे, तर बघूया याची घरी जाऊन वाळू कशी होते. तर आपण हे सिलिका वाळूचा एक दगड आणलेला आहे, तर बघूया त्याची वाळू कशी होते. नॉर्मली ठोकल्यावर पण होणार ती. ही बघा, ही वाळू पडते खाली.
हातावर जर असा हातावर.
हे बघा, एवढासा दगड फोडला तर केवढी झाली. ही रांगोळीसाठी पण वापरतात, हिच्यापासून काच वगैरे पण तयार होते. हे बघा.
सप्तरंगी आहेत ते. अशामध्ये सप्तरंगाचे.
लगेच फुटते आणि ती बघ ना.
ह्याच्यात वेगवेगळे 7 कलर पण आहेत.
वाळू आहे ना, आता ना चाळणीत चाळायची, म्हणजे ना चांगली तुला एकदम बारीक वाळू भेटेल, मी घेऊन जाऊ शकतो. असे खडे जाऊन परत फोडायला लागणार तुला घरी तिकडे जाऊन. थांब दाखवतो. ये कोण आहे तिथे? काय करतोय?